सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. कागल तालुका विधी सेवा समिती आणि कागल तालुका बार असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमानं लिंगनूर दुमाला इथं कायदेविषयक मार्गदर्शन शिबिर घेण्यात आलं. या शिबिराला ग्रामस्थांचा चांगला प्रतिसाद लाभला. ग्रामपंचायत कार्यालयात हे शिबिर पार पडलं. कागल तालुका विधी सेवा समिती अध्यक्ष तथा दिवाणी न्यायाधीश BD गोरे यांच्या अध्यक्षतेखाली लिंगनूर दुमालामध्ये शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिरात कागलचे पोलीस उपनिरीक्षक NR Khairmode यांनी मार्गदर्शन केलं. कागल तालुका बार असोसिएशनचे उपाध्यक्ष advocate Sambhaji R Dawane, advocate Sangram Gurav, Aradhya Hawaldar आणि राधिका हवालदार यांनी कौटुंबिक वादविवाद, संस्था संघटनांचं कामकाज, गुन्हेविषयक कायदे, महिला संरक्षण यासह विविध विषयांवर मार्गदर्शन केलं. न्यायाधीश BD गोरे यांनी कायदे आणि त्याचं पालन याविषयी माहिती दिली. यावेळी सुनील कांबळे, कागल तालुका बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट मिलिंद पाटील, ॲडव्होकेट प्रमोद हवालदार, अभिजित सांगावकर, सरपंच छाया कुंभार, उपसरपंच वैशाली कांबळे, ग्रामसेवक संजय चौगुले यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.